आंतरराष्ट्रीय दर्जाचा सहकारातील मानदंड असलेला वारणा पॅटर्न. अपडेटसाठी YouTube channel Warana Vishwa Warananagar subscribe करून बेल आयकॉन क्लिक करा.
सन्माननीय सदस्य विनयजी कोरे साहेब.
अध्यक्ष महोदय, 2024-25च्या अर्थसंकल्पावर माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सगळ्यात अगोदर मला सांगितलं पाहिजे की हा अतिरिक्त अर्थसंकल्प जो ह्या विधानसभेसमोर सादर झाला तो अभूतपूर्व असा अर्थसंकल्प आहे. अनेक नव्या गोष्टी, अनेक दूरगामी परिणाम करणाऱ्या गोष्टी आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय कसा देता येईल असा प्रयत्न करणारा हा अर्थसंकल्प खरं तर महायुतीच्या सरकारनं या ठिकाणी सादर केला. मी पहिल्यांदा या अर्थसंकल्पाचं मनापासून स्वागत करतो आणि त्याला मनापासूनचा पाठिंबा व्यक्त करतो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की महिलांच्या बाबतीत ज्या घोषणा आपण या ठिकाणी करू शकलो, या घोषणांचा दूरगामी परिणाम किंवा आत्ताची असणारी आपल्या परिस्थितीचा जर विचार करायचा म्हटलं तर या घोषणांचं किती मोठं महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांना प्रामुख्यानं त्या ठिकाणी समोर येतं. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण आपल्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, पण दुर्दैवानं ज्या समाजात आज आपण एका दिशेनं निघालो होतो त्या समाजाची अवस्था डोळ्यासमोर घेत असताना मला सांगावं लागतं, ज्या कोल्हापूर सारख्या एका प्रमुख जिल्ह्यातून माझ्यासारखा कार्यकर्ता येतो त्या कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा 1000 मुलांच्या पाठीमागं 850 सुद्धा मुली जन्माला येत नाहीत. म्हणजे मुलींना जगण्याचा सुद्धा अधिकार नाकारणारा एक काळ ह्या समाजामध्ये निर्माण झाल्याची अवस्था आपण सगळेजण अनुभवत होतो. मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की आपण सगळेजण आपापल्या मतदारसंघामध्ये समाजामध्ये राहून काम करणारे कार्यकर्ते आहात. अनेक वेळेला आपण सगळ्यांनी बघितले की एखाद्या गरीब कुटुंबामध्ये एखादा मुलगा असला आणि एखादी मुलगी असली तर मुलग्याला चांगल्या शाळेत ऍडमिशन घ्यायचं आणि जिल्हा परिषदेचे असेल, मोफत शिक्षण जिथं असेल त्या ठिकाणी मुलीच्या शिक्षणाची व्यवस्था करायची. ही व्यवस्था अनेक कुटुंबांच्या मध्ये ह्या महाराष्ट्रात निर्माण झाल्याची अवस्था आपण त्या ठिकाणी बघितली.
आणि म्हणून मला या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या या एका वेगळ्या व्यथेवर जो उपचार करायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला आहे. लेक लाडकी नावाच्या योजनेच्या माध्यमातून मुलगी जन्माला आली तर तिचं स्वागत हे सरकार करणार आहे. त्या कुटुंबाला मुलगी म्हणून आधार देणारी व्यवस्था हे सरकार अस्तित्वात आणणार आहे, ही भूमिका आपण मांडायचा प्रयत्न केला. खरं तर मुलींना कसलंही शिक्षण घ्यायचं झालं तर त्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी महाराष्ट्र सरकार उचलणार आहे. 100% मुलींना मेडिकलचं सुद्धा शिक्षण मोफत देणारी व्यवस्था करणारं ह्या देशातलं पहिलं राज्य म्हणून आपण एक मुलींचा शिक्षणातला वेगळा सन्मान निर्माण करायचा प्रयत्न केला. आणि मला वाटतंय त्याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी काही व्यवस्था आज आपण महाराष्ट्रात आणायचा प्रयत्न करतोय, खरं तर महिलांच्या जीवनाकडे बघत असताना आपण अनेक वेळेला बोलतो की कधी काही मुलगी म्हणून अधिकार नाकारला गेल्याचा काळ आपण बघतो, कधी पत्नी झाली म्हणून शेवटच्या घरातल्या प्राधान्यक्रमातल्या व्यवस्थेत तिला थांबावं लागणारी अवस्था आपण बघतो, कधी मुलं जन्माला आली की मुलांना प्राधान्य द्यायचं म्हणून तिचा अधिकार नाकारला जाणारा काळ आपण बघतो. आणि मग या सगळ्या काळामध्ये आज तिच्या मनानं तिनं अनेक गोष्टींचा कुटुंबासाठी केलेला त्याग, नवा समाज घडवण्यासाठी तिनं केलेला त्याग, हे सरकार म्हणून ह्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून त्याचं दुःख समजावून घेणार आहे आणि तिच्यापर्यंत काही ना काही एक भाऊबीज, एक ओवाळणी पोचवायचा प्रयत्न करणारा ही भूमिका खरं तर महिन्याला 1,500 रुपयाच्या निमित्तानं आज हे महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी घेत आहे. आणि खऱ्या अर्थानं सरकार आणि सामान्य माणूस एकमेकाला कशा पद्धतीनं जोडला जातोय याचं एक अभूतपूर्व असं उदाहरण खरं तर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये साकारतंय. मला या गोष्टीचा प्रामुख्यानं मनापासूनचा अभिमान त्या ठिकाणी वाटतोय. आणि मी ह्या व्यासपीठावर आज सांगेन की रेकॉर्डमध्ये कदाचित माझं आजचं भाषण त्या ठिकाणी नोंदवलं जाईल की अजून 20-25 वर्षानं ज्या वेळेला ह्या योजनांचा परिणाम काय झाला याचा ज्या वेळेला विचार केला जाईल त्यावेळेला कदाचित मुलगीला जन्म दिला पाहिजे, मुलगीला प्राधान्याची सन्मान दिला पाहिजे, तिला प्रतिष्ठा दिली पाहिजे आणि अशी असणारा एक काळ ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी महत्वाची ही घोषणा किंवा इतका महत्वाचा हा उपक्रम खरं तर आपण ह्या योजनांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी साकारतोय याचा मला सार्थ अभिमान त्या ठिकाणी आहे. मला सांगितलं पाहिजे, शेतकऱ्याचा विचार करत असताना आपण 7.5 हॉर्सपॉवर पर्यंतच्या शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. नव्यानं जो कोण कनेक्शन मागतोय त्याला वाट न बघत असताना सोलरचं कनेक्शन त्याला ताबडतोब मिळावं अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा निर्णय घेतला. जे शेतकरी प्रामाणिकपणानं कर्ज भागवत आहेत त्यांचं कर्ज 50,000 रुपये जे द्यायचं राहिलं होतं त्याच्यासाठी या अर्थसंकल्पात तरतूद करायचा प्रयत्न केला. मला अजितदादांना या निमित्तानं 2-3 सूचना करायच्या आहेत. अजितदादा, हे प्रोत्साहनपर अनुदान आणि प्रामुख्यानं प्रामाणिक कर्जदाराबरोबर जी 2 लाखाची कर्जमाफी आपण केली, या दोन्ही योजनांच्या मध्ये काही शेतकरी जे पात्र आहेत पण दुर्दैवानं काही तांत्रिक कारणामुळे त्यांचा समावेश ह्या योजनेमध्ये झालेला नाही, ज्याचा उल्लेख मी मागच्या सुद्धा माझ्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी केला होता. मला दादा तुम्हाला विनंती करायची आहे, या विषयाकडे लक्ष द्या की काही शेतकरी या योजनेमध्ये पात्र होते पण ते योजना जाहीर केली त्यावेळेला मयत झाले आणि म्हणून मयत कर्जदारांची कर्जमाफीचे प्रस्ताव कसे पाठवायचे म्हणून बँकांनी हे प्रस्ताव आपल्याकडे कर्जमाफीसाठी पाठवले नाहीत. आणि नाही, 2 लाखाची पहिली माफी आपली होती, त्याचे 50,000च्या बाबतीत 2 वर्ष कर्ज उचललं पाहिजे अशी आपली अट होती. काही ठिकाणी कर्ज 1 वर्ष दिसलं गेलं, काही लोकांचा ऊस अगोदर गेला, पैसे आले त्यांचे पहिल्या वर्षीचं कर्ज अगोदर भागलं गेलं, त्यामुळे 2 वर्ष कर्जाची उचल दिसत नाही म्हणून त्यांचं 50,000च्या योजनेत नाव आलं नाही.
कोरे साहेब 2 मिनिटं. विनयजी कोरे साहेब 2 मिनिटं. सभागृहाची वेळ आजचं कामकाज होतंय तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
अतिशय किरकोळ अशा टेक्निकल बाबीमध्ये काही पात्र लाभार्थी ज्यांना आपल्याला द्यायची इच्छा आहे, आपण ज्यांना देण्याचं धोरण स्वीकारलंय पण आपण त्यांना देऊ शकलेलो नाही. मला तुम्हाला विनंती करायची आहे की एवढा मोठा धाडसी निर्णय या अर्थसंकल्पात घेत असताना अशा राहिलेल्या शेतकऱ्यांच्यासाठी काय 5, 50, 100 कोटी रुपयांचा विषय असेल पण त्यांना पुन्हा त्यांचे प्रस्ताव दाखल करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मंजुरी द्यावी ही मला तुम्हाला या निमित्तानं विनंती करायची आहे. तसंच दुसरी एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आपण आता नवीन विजेचं कनेक्शन शेतकऱ्याला देणार नाही आहे, पण नदी काठावरचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आपण सोलरचा जर पंप बसवा म्हटलं तर आपल्याला माहिती आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी पूर येतो आणि नदी काठावर सोलारची कुठलीही यंत्रणा या पुरामध्ये आपण टिकवू शकणार नाही आणि म्हणून नैसर्गिक अवस्थेमुळे ज्या ठिकाणी आपल्याला सोलरचे पंप बसवता येणार नाहीत त्या ठिकाणासाठी ही शेतकऱ्यांच्यावर केलेली सक्ती सुद्धा आपण मागं घ्यावी अशी एक अपेक्षा मला या निमित्तानं आपल्या समोर करायची आहे. मागच्या दोन्ही अर्थसंकल्पांच्या माझ्या मनोगतामध्ये ज्योतिबा प्राधिकरणबद्दलच्या माझ्या भावना मी व्यक्त केल्या होत्या.
खरं तर त्या प्राधिकरण स्थापन करण्याचा प्रस्ताव नियोजन विभागाकडे आलेला आहे. लवकरात लवकर तो प्रस्ताव कॅबिनेटला घेऊन ते प्राधिकरणाला मंजुरी दिल्याशिवाय आपण मागच्या अधिवेशनात जाहीर केलेले पैसे देऊन ते काम सुरू होणार नाही. सगळ्या महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या तिन्ही राज्यात हजारो एकर जमीन ह्या देवस्थानच्या नावावर आहे. त्यामुळे प्राधिकरण करणं, त्या जमिनींच्या अनुषंगानं काही प्रामुख्यानं हे देवस्थान विकसित करणं यासाठी सुद्धा एक महत्वाची घोषणा आपल्या मनोगतामध्ये ह्या व्हावी अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि पुन्हा एकदा सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प सादर करून एक धाडसी पाऊल आपण टाकलं याबद्दल मी आपलं स्वागत करून माझं मनोगत संपवतो.